घराची नोंदणी करणाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. बिल्डरकडून अनेक सुविधा आणि सुखसोयींची आश्वासनं दिली जातात. आता बिल्डरला ॲग्रीमेंटमध्येच याचा तपशील द्यावा लागणार आहे. आश्वासनं दिली जातात, मात्र बऱ्याच वेळेला ते दिलं जात नाही. स्विमिंग पूल असेल किंवा इतरही सुविधा असतात, याविषयीची आश्वासनं, प्रलोभनं दिली जातात. घर बुक करताना मात्र बऱ्याच वेळेला बिल्डर ती आश्वासनं पूर्ण करत नाही. पण आता ॲग्रीमेंटमध्ये बिल्डरला याचा तपशील द्यावा लागणार आहे. महारेरानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. सोयी सुविधांचा अपेक्षित तारखांचा तपशील देणं बंधनकारक करण्यात आलं आहे. कधीपर्यंत या सोयी सुविधा देणार याविषयीच्या तारखा आता ॲग्रीमेंटमध्ये बिल्डरला द्याव्या लागणार आहेत. घराची नोंदणी करताना अनेक सुविधा आणि सुखसोयींची आश्वासनं बिल्डरकडून दिली जातात. त्यामध्ये स्विमिंग पूल असेल, टेनिस कोर्ट असेल, बॅडमिंटन कोर्ट असेल, amphitheatre, gym, table tennis, squash court तसंच इतर इतरही आश्वासनं दिली जातात. मात्र प्रत्यक्षात इथं राहायला गेल्यानंतर त्यातील अनेक सुविधा उपलब्ध नसतात. याबाबत अनिश्चितता राहू नये यासाठी ज्या सुविधा बिल्डरना नोंदणी करताना कबूल केल्यात त्या रहिवाशांना वापरायला कधी उपलब्ध होणार, गृहनिर्माण प्रकल्पाची संस्था किंवा त्याचा समूह कधी हस्तांतरित होणार याचा अपेक्षित तारखांचा तपशील विक्री करार करताना देणं महारेरानं बंधनकारक केलं.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.